म्हणजे सरळ सरळ त्यांनी सांगून टाकलं ना हो की हो आम्ही ईव्हीएम हॅक करतो. अहो, भाजपच्या एका मुख्यमंत्र्यांनी हे म्हटलंय. मित्रांनो, आपल्याकडे ज्या निवडणुका होतात ना, या निवडणुकावर आता सर्वसामान्य मतदारांचा सुद्धा विश्वास उरलेला नाही. गेल्या काही वर्षापासून आपल्या या निवडणुकाबाबत शंका व्यक्त केली जाते. मतदारांच्या मनामध्ये प्रचंड संशय आहे. निवडणुकीमध्ये आपल्या निश्चितपणे बघा काहीतरी काळाबेरा आहे, काहीतरी गैरप्रकार केले जातात, काहीतरी हेराफेरी केली जाते, अशा प्रकारचे आरोप तर होत आलेले आहेत. मतदानासाठी वापरण्यात येणारी मतदान यंत्र हॅक करून निवडणुकीचा निकाल आपल्याला हवा तसा केला जातो किंवा बदलला जातो, अशा प्रकारचे उघड आरोप होत असतात. आणि या मतदान यंत्राबाबत बघा अनेक तज्ज्ञांनी सुद्धा प्रात्यक्षिकं दाखवून हो या मतदान यंत्रामध्ये कशा पद्धतीनं हेराफेरी करता येऊ शकते, छेडछाड केली जाऊ शकते हे दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे काय झालं, लोकांच्या मनामधल्या शंकेला अधिक दुजोरा मिळत गेला. त्यात गेल्या काही दिवसापासून राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. मतांची चोरी होते हे त्यांनी अभ्यास करून आणि वेगवेगळे पुरावे समोर आणून जनतेसमोर ठेवलेला आहे. आपला निवडणूक आयोग त्यावर थातोरमातोर उत्तर देतो. आणि बघा, प्रश्न निवडणूक आयोगाला विचारलेले असले तरी उत्तर द्यायला मात्र भाजपा पुढे येतं हो. ह्या सगळ्या गोष्टी काही समजणाऱ्या नाहीत का हो? तसं पाहिलं तर आपला देश वगळता मित्रांनो अनेक प्रगत देशांनी हे मतदान यंत्र कचऱ्यात फेकून दिलेलं आहे. अहो, अशा मतदान यंत्रातून होणारी निवडणूक ही खरी आणि पारदर्शक नाहीये. अनेक देशांना पटलेलं आहे, त्यांच्या लक्षात सुद्धा आलेलं आहे. आपल्या देशात मात्र मतदारातून सुद्धा अशा पद्धतीची मागणी होत असताना आपला निवडणूक आयोग अजिबात तयार नाही. या मतदान यंत्राला, वादग्रस्त मतदान यंत्राला चिकटून बसलेला आहे. मतदान यंत्र हॅक करता येत नाही असं निवडणूक आयोग आणि भाजपाचे नेते सतत सांगत असतात. ईव्हीएम हॅक करता येतात असं आजवर भाजपच्या कुठल्याही नेत्याने म्हटलेलं नाही मित्रांनो. पण आता मात्र जाहीरपणे बोलता बोलता मुख्यमंत्री असलेल्या भाजपच्या नेत्यांनीच याची जाहीर कबुली देऊन टाकलेली आहे. दिल्लीच्या भाजपच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी सरळ सरळ एका टीव्ही चॅनलच्या मुलाखतीमध्ये ही कबुली दिली. बघा, त्या म्हणतात आम्ही ईव्हीएम हॅक केलं तर त्यांना म्हणजे विरोधकांना वाईट वाटतंय. एनडीटीव्हीच्या मुलाखतीत हो हे सगळं घडलं. काय झालं, टीव्हीच्या प्रतिनिधींनी त्यांना विचारलं की ईव्हीएमच्या कृपेने भाजपा, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि त्यांचे मित्रपक्ष निवडणुका जिंकत आहेत, निवडणूक आयोग सुद्धा तुमच्याच बाजूने आहे असा विरोधकांचा दावा आहे. त्यावर भाजपच्या या मुख्यमंत्री रेखा गुप्ता म्हणाल्या, सत्तर वर्षापासून ते लोक, ते लोक म्हणजे काँग्रेस.
सत्तर वर्षापासून ते लोक ईव्हीएम हॅक करत होते तर त्यांना काही फरक पडत नव्हता, आता आम्ही केलं तर त्यांना वाईट वाटतंय, हे चांगलं आहे. म्हणजे बघा, काँग्रेसवर ईव्हीएम हॅकिंगचा आरोप करीत का होईना पण त्या म्हणाल्या आता आम्ही केलं तर त्यांना वाईट वाटतंय, म्हणजे सरळ सरळ त्यांनी सांगून टाकलं ना हो की हो आम्ही ईव्हीएम हॅक करतो. अहो भाजपच्या एका मुख्यमंत्र्यांनी हे म्हटलंय. खरं तर मित्रांनो, हे केवळ मी सांगण्यापेक्षा ना भाजपच्या मुख्यमंत्री या रेखा गुप्ता या नेमक्या काय म्हणाल्या ते तुम्हीच बघा.
इसीलिए जीत रही है, ए बी वी पी हो या बी जे पी हो, सब ई वी एम हैक कर रहे हैं. चुनाव आयोग आपके साथ है हर जगह, इसलिए आप जीत हासिल.
अब जब तक सत्तर साल से वो कर रहे थे ई वी एम हैक तो कुछ नहीं हो रहा था, हमने कर लिया तो बुरा लग गया, ये सही है मामला.
इसीलिए जीत रही है, ए बी वी पी हो या बी जे पी हो, सब ई वी एम हैक कर रहे हैं. चुनाव आयोग आपके साथ है हर जगह, इसलिए आप जीत हासिल.
अब जब तक सत्तर साल से वो कर रहे थे ई वी एम हैक तो कुछ नहीं हो रहा था, हमने कर लिया तो बुरा लग गया, ये सही है मामला.
मग आता सांगा मित्रांनो, यामध्ये शंका घेण्यासारखं आता उरले तरी काय हो? हा, काँग्रेसने सत्तर वर्ष केलं तेच आम्ही करतोय असं त्या म्हणतात, पण एक साधं सरळ गणित आहे की ते या एका मुख्यमंत्र्यांच्या सुद्धा लक्षात येऊ नये हे तर खरं आश्चर्यच आहे. मित्रांनो बघा, काँग्रेस पक्षानं सत्तर वर्ष ईव्हीएम हॅक करून निवडणुका जिंकल्या असं या मुख्यमंत्री म्हणतात, पण प्रत्यक्षात याचा त्यांनी साधा विचार सुद्धा केला नाही हो. अहो ही मतदान यंत्र आली कधी? कधीपासून मतदान यंत्रावर आपल्याकडे निवडणुका घेतल्या जातात? अहो मुख्यमंत्री आहेत त्या, एवढा सुद्धा अभ्यास नसावा. भारतामध्ये दोन हजार चार पासून आतापर्यंत बघा पाच लोकसभा निवडणुका या ईव्हीएमवर घेण्यात आल्या. त्यातल्या तीन निवडणुका भाजपानेच जिंकलेल्या आहेत. दोन हजार चारच्या आधी भारतामध्ये मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेतल्या जात होत्या, म्हणजे साधारण वीस वर्षापासून मतदान यंत्र आपल्या वापरात आलेले आहेत. भलेही त्यांनी काही सत्तर वर्षाचा खोटा इतिहास सांगू द्यावं, पण आम्ही मतदान यंत्र हॅक करतो याची कबुली तर त्यांनी देऊन टाकली ना. बघा आता त्या खरंच बोलून गेल्या, कदाचित बोलून फसल्या म्हणू. आम आदमी पार्टीनं हा व्हिडिओ देशभर व्हायरल केला आणि आता बघा लगेच असं काहीतरी सुरू होईल. त्यांना असं म्हणायचं नव्हतं, त्यांच्या बोलण्याचा अर्थ तसा नव्हता, त्यांच्या विधानांचा बोलण्याचा विपर्यास करण्यात आला वगैरे वगैरे. कुणी काहीही म्हणू मित्रांनो, पण तुम्ही स्वतःच्या डोळ्यानं हा व्हिडिओ पाहिलेला आहे. मग आता तुम्हीच काय ते ठरवा. आणि हो, तुमच्या मनाला काय वाटले ते आम्हाला जरूर सांगा बरं. आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.